पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल, तिसरी चौथी M T S B T S पूर्वतयारी, पाचवी नवोदय स्कॉलरशिपच्या पूर्वतयारीची ही तासिका आहे.
बी सी सी आई ने इंडिया के नए कोच की तलाश।
आजच्या तासिकेमध्ये आपण स्कॉलरशिप, नव सैनिक स्कूल, बुद्धिमत्ता या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती मला द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर विद्यार्थी मित्रांनो, आजची तासिका आहे प्रतिबिंब, आरशातील प्रतिमा शोधणे. चला, त्यातील पहिला प्रश्न या ठिकाणी काय दिलेला आहे पहा. तर या ठिकाणी आपल्याला एक प्रश्न आकृती दिलेली आहे ही, आणि त्याच्या हे चार उत्तर आकृती आहेत. चारीपैकी आपल्याला एक आकृती त्याची शोधायची आहे, म्हणजे आरशातील प्रतिमा शोधायची. येथे चार आकृती आहेत, त्याच्यातील आरशातील प्रतिमा. काल आपण याचा पहिला भाग अभ्यासलेला आहे, आज हा दुसरा भाग आहे. तर पहा, यू एन, आता हे जे यू एन जे या ठिकाणी दिलेलं आहे त्याचं आपल्याला काय पाहायचं आहे, आरशातील प्रतिबिंब पाहायचं आहे. तर मग आरशातील प्रतिबिंब कशा प्रकारे येईल पहा, आपण पाहू आरशात याचं प्रतिबिंब कशा प्रकारे आपल्याला दिसेल हे आपण शोधूया यातून. तर आपल्याला याचं आरशात प्रतिबिंब काय दिसेल, हे यू एन. तर हे जे एन आहे ते इकडल्या बाजूला येईल, एन काय असेल इकडल्या बाजूला येईल, आणि तो दिसेल कसा, हा असा दिसेल एन, हा एन असा दिसेल, आणि यू इकडला इकडल्या बाजूला येईल. मग हे एन इकडल्या बाजूला कुठं आहे, इथं आहे, पण हे सुलटच आहे, जशाच तसंच आहे. इथं आहे का एन इकडल्या बाजूला, नाही, म्हणून हे येणार नाही. हे तिन्हीमध्ये आहे. मग आता तिन्हीपैकी हा जशाच तसा आहे, हा नाही. मग आता अशी आकृती कुठं आहे, हा एन पहा कसा कसा होणार आहे, सॉरी हा एन कसा होईल, असा होईल, आणि हे यू असं होईल. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येईल. काय येईल उत्तर, पर्याय क्रमांक तीन. चला, बऱ्याच विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिलेलं आहे, छान. प्रश्न क्रमांक एक उत्तर पर्याय क्रमांक तीन. चला, खूप जणांनी दिलेला आहे सही, सर्वप्रथम उत्तर दिले, छान, व्हेरी गुड. श्रीरंग, बवने, पाटील, अपेक्षा, लिंगे, चला डमरे, सॉरी डमरे नाही, धमाने, इंगळे, जयगुडे, बवने, बनकर, किशोर, रेवगडे, पवार, अत्तार, बच्चाव, श्रेया. चला छान, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. चला पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक दोन. का आहे प्रश्न क्रमांक दोन? इथं एक माणसाची आकृती दिली. आपण माणूस काढतो ना, हे माणसाचे दोन हात, हे दोन पाय, पुन्हा पायाला इकडं हे केलेलं आहे, हाताला हे केलेलं आहे, अशी एक आकृती आहे. मग आता ही आकृती कशी होईल पहा. ही आकृती काय होईल, तर ही जी इकडली बाजू आहे ती इकडं होईल. हे काय होईल, इकडली बाजू हे इकडं, हे हात असा होईल, हे इकडला हात इकडे येईल. मग आता असा हात कुठं आहे, इथं आहे का इकडून? नाही, इथं तर हे हाताला हे नाहीच, हे आहे तर उलट आहे. मग आता राहिली आकृती कोणती, पर्याय क्रमांक चार. एकच आकृती राहिली, पर्याय क्रमांक चार. आलं का उत्तर? उत्तर काय आलं? पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. चला ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. बवने, श्रीरंग, तांबे, कृष्णा, कातकर, सई, धमाने, कदम, डोके, बनकर. खूप वेगाने उत्तर येत आहेत. मिसाळ, खाडे, बिन्नी, बच्चाव, लावण्य, वैभवी, अर्णव, मांजरे, गांगुर्डे, चोपडे. चला छान, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न, पंधरा प्रश्न आहेत एकूण. प्रश्न क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक तीन का आहे पाहू आपण. या ठिकाणी एक वर्तुळ दिलेला आहे, वर्तुळाचे चार समान भाग केलेत. पहा, हे वर्तुळ आहे, त्याचे समान भाग केलेले आहेत. हे एल आर इकडल्या बाजूला आहे आणि हे त्रिकोण. तर हे आरशामध्ये ज्यावेळेस आपण पाहतो त्यावेळेस इकडल्या आकृत्या इकडे जातात, इकडल्या आकृत्या कुठे जातात, इकडे जातात. म्हणजे आपल्याला आकृती कशी दिसेल, हे एल इकडं. मग हे एल ज्यावेळेस इकडं आपण आरशामध्ये असं पाहतो त्यावेळेस ह्याचं तोंड कोणीकडं असेल, तर हे इकडं एलचं तोंड असेल आणि हा त्रिकोण असेल. आता हे इकडल्या बाजूला एल कुठं कुठं आहे पहा, त्याचं तोंड कोणीकडं का असे नाही, ही खालची बाजू इकडं आहे तरी उलट होते आरशामध्ये. पण सर्वप्रथम एल या ठिकाणी कुठं कुठं आहे, इथं आहे का नाही, इथं एक आहे, इथं एक आहे, इथं खालच्या बाजूला हे येणार नाही, राहिले हे दोन. पण इथं हे सुलटच एल दिले जशाच तसं. आरशात पाहिल्याच्या नंतर आपण आरशाच्या समोर थांबलो तर आपण आरशाकडे तोंड केलेलं असतो, आपण आरशाकडे तोंड करून थांबतो, पण आरशात आपल्याला काय दिसतं की आपण उलट दिशेने तोंड केलेलं असं दिसतं. तसं एल इकडे आहे तर ते इकडल्या बाजूला दिसेल, म्हणजे हे एल असं दिसेल. असं कुठं आहे, फक्त पर्याय क्रमांक दोन मध्ये आहे.
उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन मध्ये आहे. आलं का लक्षात? चला चोपडे काय म्हणतोय? शिष्यवृत्ती वर्षाला एक हजार रुपये मिळते, तीन वर्ष शिष्यवृत्ती मिळते. शिष्यवृत्ती धारक झाला तर तीन वर्ष शिष्यवृत्ती मिळते, एक एक हजार रुपये. प्रश्न क्रमांक चार काय दिलेला आहे इथं? प्रश्न आकृती प्रश्न क्रमांक चार मध्ये सातशे त्रेपन्न. आता हे तीन जे इकडे तोंड केलेलं आहे, हे तीन जे इकडे तोंड केलेलं आहे, हे तीन इथं आहे. इथलं तीन कुठे येईल? हे या ठिकाणी येईल. हे तीन असं इकडे तोंड केलेलं इकडे सहा सारखं होईल. मग आता तीन सुरुवातीला कुठे आहे? इथं एक आहे. इथं आहे का? नाही. इथं एक आहे, इथं एक आहे. मग आपल्याला चार पैकी हे तर उत्तर पर्याय क्रमांक दोन येणार नाही. राहिले तीन पर्याय, एक, तीन आणि सात. हे एक, तीन, चार, बरोबर आहे. मग हे स-, आता हे जे पाच आहे, पाचचं हे वरचं जी रेष इकडं आहे ती कुणीकडं असेल? आता हे पाच असं असेल बघा, असं असं पाच असेल. हे पाच कसं असेल? असं असेल, बरोबर आहे. आता सात, हे सात जे इकडं तोंड इकडं आहे ह्याचं ते कुणीकडं होणार? हे सात, हो का, हे सात काय असेल? हे असं असेल. म्हणजे हे सात, पाच आणि तीन अशी आकृती कुठं आहे हो? तर अशी आकृती आहे पर्याय क्रमांक एक मध्ये आहे. कुठं आहे? पर्याय क्रमांक एक. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक एक. मयुरेश कातकर, लोकरे, कदम, गित्ते, कृष्णा फुंडे, थोरात, गांगुर्डे, बैरागी, ठोकळे, मनवर, राजपूत, मांजरे. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक पाच का आहे? प्रश्न क्रमांक पाच पहा. प्रश्न क्रमांक पाच का आहे? पहा प्रश्न क्रमांक पाच का आहे? एक वर्तुळ आहे, त्याच्यावरती ही रेष आहे आणि हे आता आरशात ज्या वेळेस आपण पाहू त्यावेळेस पहा, त्यावेळेस काय आकृती कशी दिसेल? हे बाण वरच असेल, बरोबर आहे. आणि मग हे इकडला भाग इकडा असेल आणि इकडला भाग इकडा असेल. आरशात ज्या वेळेस आपण पाहू ते काय असेल? हे गोल जे इकडं आहे ते इकडं असेल. मग आता इकडं कुठं आहे? इथं तर हे गोल नाहीच, हे येणार नाही. इथं नाही, इथं एक आहे आणि इथं, पण इथं दोन गोल आहेत, हे येणारच नाही. म्हणजे काय बाकीचं पाहायची गरजच नाही. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येईल. आलं का लक्षात?
ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचे आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा. प्रश्न क्रमांक सहा पहा, प्रश्न क्रमांक सहा काय आहे? या ठिकाणी आपल्याला एक आकृती दिलेली आहे. त्या आकृतीचे आपल्याला काय करायचे? आरशातील प्रतिमा शोधायची आहे. तर पहा, या ठिकाणी हा चौकोन आहे. या चौकोनाचे चार भाग केलेत. चार भागामध्ये हे इकडं अर्ध गोल आहे आणि इथे एक आहे. आता हा जो चौकोनामध्ये इथं जे ह्या कोपऱ्यामध्ये जे गोल आहे ते कुठं दिसेल हो गोल आपल्याला? तर हा गोल इकडं आहे तर इकडं दिसेल, मग हे दिसेल इकडं, हे इथं कोपऱ्यामध्ये असं, हे इथं कोपऱ्यामध्ये दिसेल. आणि हा जो अर्धा गोल इकडल्या बाजूला आहे तो काय असेल? गोल अर्धा गोल इकडून येईल. मग आता अशी आकृती कुठं आहे? इथं ह्या कोपऱ्यामध्ये गोल आहे का? नाही. इथं एक आहे, इथं नाही, इथं एक. आता चार पैकी पण इकडली ही अर्ध गोल इकडे येईल, खालच्या बाजूला येईल का? इथं पर्याय क्रमांक दोन मध्ये खालच्या बाजूला येणार नाही, तर इकडल्या बाजूला असेल. मग डोळे झाकून आता राहिला एकच पर्याय. चार पैकी तीन उत्तर आपले येणार नाहीत, मग राहिला कोणता? चौथा पर्याय. म्हणजे उत्तर काय आलं? पर्याय क्रमांक चार हे उत्तर आलं. आलं. चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सात काय दिले? बी ए सी. या ठिकाणी आपल्याला काय दिले? बी ए सी. तर ही आरशामध्ये आकृती कशी दिसेल बी ए सी? तर या ठिकाणी हे जे सी आहे ते इकडल्या बाजूला येईल. हे सी हो का असं इकडं उलट तोंड करेल. हे सी, सी काय होईल? इकडल्या बाजूला येईल, उलट तोंड केलेलं सी असेल. आणि ए हे जशास तसं असेल. बी जे इकडं तोंड केलंय ते बीचं तोंड कुणीकडं असेल? इथं. मग आता सी इकडल्या बाजूला इकडं तोंड केलेलं आहे, इथं एक आहे सी, इथं सगळीकडे पहिल्या पहिल्या सुरूच आहे, पण इथं जशास तसं आहे, हे येणार नाही. इथं उलट आहे, इथं उलट आहे, इथं. मग आता इथं काय केलंय बघा, पर्याय क्रमांक चार मध्ये ये हे खालच्या बाजूला दिले, ये तसं होत नाही, ते पाण्यामध्ये होते ते. मग राहिला प्रश्न दोन आणि तीन मध्ये. मग तीन मध्ये बी जशास तसं दिले, हे येणार नाही, म्हणजे राहिला उत्तर काय? तर पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. काय करायचं, जे चार पर्याय दिलेले आहेत त्या चार पर्यायापैकी तीन उत्तरे का येणार नाहीत हे शोधायचं, म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी आपलं एक उत्तर मिळतं, ते उत्तर मिळून जातं. आलं. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठ का आहे? प्रश्न क्रमांक आठ, हे पहा, हे चौकोन आहे, या चौकोनामध्ये हे वर्तुळ आहे आणि वर्तुळातून या कोपऱ्यात बाण काढलाय आणि हे असं करून इकडं हे इथं शून्य बा बारकं वर्तुळ आहे. इथं मला थोडं काढण्यामध्ये हे झालेलं आहे. तर हे जे ह्या कोपऱ्यात आहे असं जर आरशात पाहिलं तर इकडल्या कोपऱ्यात दिसते. हे कुठं दिसेल बाण? हे का हे इकडल्या कोपऱ्यात दिसेल. हे बाण कुठं दिसेल? इकडल्या कोपऱ्यात दिसेल. आता हे जे बारकं वर्तुळ इथं आहे ते कुणीकडे येईल आता? हे ह्या बाजूला येईल इथं. मग ह्या वरच्या कोपऱ्यामध्ये इकडले एक आकृती इकडे ह्या वरच्या कोपऱ्यामध्ये कुठं कुठं आहे? एक मध्ये आहे का? नाही, दोन तीन चार मध्ये आहे. मग आता चारची जी आकृती आहे हे ज्या वर्तुळामध्ये जे व्ही आहे ते इथं उलट व्ही आहे, खालच्या बाजूला तोंड केलं आहे ते येणार नाही. राहिला प्रश्न ह्या दोन्हीचा, पर्याय क्रमांक दोन आणि तीन. तर या ठिकाणी आपल्याला ही आकृती इथं आहे, ही इकडं तोंड केल्यावर ही इकडं ही आकृती अशी आहे, ह्याला जर असं आपण फिरवलं तर इकडं तोंड केलं तर इकडल्या बाजूला येईल काही? येणार नाही. हे उलट येते. आरशामध्ये जे आपण असं इकडं तोंड करून थांबलेला व्यक्ती आरशामध्ये उलट दिसतो असा, म्हणजे इकडलं वर्तुळ इकडं येईल. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. काय असेल? पर्याय क्रमांक तीन. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. सर प्रश्न दिसत नाही. अरे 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 आता चाटकडे माझं लक्षच नाही. चला धन्यवाद सई. प्रश्न मी दिसतोय असं समजून स्पष्टीकरण दिलं. पहा हे जे बाण इकडल्या कोपऱ्यात आहे ते बाण कुठं जाईल आता? हे इकडल्या कोपऱ्यामध्ये येईल. इकडल्या कोपऱ्यातला बाण इकडल्या कोपऱ्यात येईल. मग इकडल्या कोपऱ्यात पर्याय एक मध्ये आहे का? नाही. पर्याय दोन मध्ये आहे, तीन मध्ये आहे, चार मध्ये आहे. मग हे एक येणार नाही. मग चार मध्ये काय केले, हे जे जे खाली मोठं वर्तुळ आहे त्याच्यामध्ये व्ही काढले, त्याचं तोंड इथं काय केलंय, खाली केले, म्हणून हे चार उत्तर येणार नाही. मग आणि दोन, मग हा जो वर्तुळ इकडं आहे ते आरशामध्ये कुणीकडे होईल? इकडल्या बाजूला. मग इकडल्या बाजूला पर्याय क्रमांक तीन मध्ये आहे म्हणून दोन येणार नाही. तर मग उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. आलं? चला ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. प्रश्न क्रमांक नऊ काय आहे? प्रश्न क्रमांक नऊ पहा, प्रश्न क्रमांक नऊ या ठिकाणी आपल्याला एक स्वास्तिक आहे. आकृती काय आहे ही पहा, आकृती काय आहे इथं, हे स्वास्तिक आहे.
आणि इथं अधिक आहे आणि इथं इकडल्या बाजूला हे वर्तुळ आहे. आता सर्वप्रथम हे इकडली बाजू इकडं होते, इकडली जी बाजू आहे ती इकडली होते, म्हणजे हे स्वास्तिक काय असेल, इकडं दिसायचं इकडं दिसतं, हे असं होईल. ही बाजू इकडं तोंड केलेलं इकडं तोंड होईल हे. आणि हे अधिक जे इथं आहे त्या आरशामध्ये कुठं दिसेल, अधिक इथं दिसेल, इकडलं वर्तुळ इकडं दिसेल. मग आता इकडं तोंड केलेलं इथं एक आहे, पण ह्या स्वास्तिकचे हे दोन्ही तोंड खाली उलट, म्हणजे हे जे दिशा आहे हे वर एक यायला पाहिजे खाली, हे दोन्ही खाली आहेत, हे येणार नाही. मग प्रश्न क्रमांक दोन, प्रश्न क्रमांक तीन मध्ये सुद्धा हे दोन्ही बाजू खालच्या बाजूला आहेत, हे येणार नाही. राहिला प्रश्न क्रमांक दोन आणि चार, हे पर्याय क्रमांक दोन आणि चार. आता दोन आणि चार मध्ये काय होईल, हे इकडला अधिक इथं येईल, इथं आहे इथं पण आहे, इकडलं वर्तुळ इथं आहे इथं आहे इथं आहे, पण आता हे वर्तुळ आणि अधिकचं झालं, हे जे इकडं तोंड केले ते पर्याय क्रमांक दोन मध्ये इकडंच आहे, हे उलट व्हायला पाहिजे इकडल्या बाजूला, इथं आहे चार मध्ये, हे इकडल्या बाजूला असं व्हायला पाहिजे. पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. प्रश्न क्रमांक नऊ उत्तर पर्याय क्रमांक चार आलं. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला, हे पाहून घेत चला. लिहून घ्यायला आकृती काढता सर्व आकृत्या कशा काढता येतील. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहा खूप सोपा आहे. इकडल्या बाजूला जे बाण आहे ते इकडल्या बाजूला असेल. हे आकृती कशी आहे बघा, हे इकडं आहे. आता हे बाण कुठं असेल, इकडल्या बाजूला असेल. हे बाण कुठं असेल, इकडल्या बाजूला असेल. हे बाणच पहा फक्त अगोदर, बाण इकडल्या बाजूला, मग बाण हे उलट आहे, हे येणार नाही. इकडल्या बाजूला इथे एक आहे, हे बी येणार नाही, हे बी येणार नाही. राहिला प्रश्न पर्याय क्रमांक दोन. बाकी आपल्याला पाहायची सुद्धा गरज नाही. आरशामध्ये आपण ज्यावेळेस पाहतो इकडली बाजू इकडे येते, उजवीकडली बाजू कुठे येते, डावीकडे येते, डावीकडली बाजू उजवीकडे जाते. आलं? चला त्यानंतर प्रश्न क्रमांक अकरा. प्रश्न क्रमांक अकरा का आहे? प्रश्न क्रमांक अकरा पहा, या ठिकाणी घड्याळ दिलेला आहे, घड्याळाच्या आकृत्या आहेत. आपल्याला या ठिकाणी घड्याळाच्या आकृत्या आहेत. आता एक वर्तुळ आहे, हे घड्याळ आहे आणि त्याच्यामध्ये या ठिकाणी कितीतरी वाजलेलं दाखवलेलं आहे. आता आरशामध्ये काय होईल, ही आकृती कशी दिसेल, हे इकडं जे तोंड आहे हे ह्याच्या उलट होईल, हे इकडं जे आहे ते आरशामध्ये काय होईल, हे असं होईल.
आता अशी कुठं आहे? ही असेल का? नाही. आकृती जशाच तशी असेल पण त्याची उजवी बाजू डावीकडे आणि डावी बाजू उजवीकडे. मग कुठं आहे? ही तर जशाच तशी आहे, नाही. मग राहिला पर प्रश्न कोणता? पर्याय क्रमांक तीन. उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला, हे पाहून घेत चला, घाई करू नका, सावकाश लक्ष देऊन प्रश्न सोडवत चला. अति घाई संकटात नेई म्हणल्यासारखं घाई जास्त करू नका. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक बारा. प्रश्न क्रमांक बारा का आहे पहा. हे चौकोन आहे, चौकोनामध्ये हे इथं वर गोल आहे, इथं एक बाण आहे, इथं गोल आहे, इथं खाली बाण आहे आणि इथं गोल आहे. मग आता हे जे गोल इकडं आहे दादा, ते गोल आपल्याला इकडं दिसेल. मग आता इकडं गोल असलेलं कुठं आहे? इथं आहे, इथं आहे, इथं आहे, इथं आहे. चला चारही ठिकाणी आहे, बरोबर आहे. मग आता काय पाहावं लागेल? हे गोल इकडं, हे वरचं गोल इकडं आणि बाण इकडं. म्हणजे पहा आता आपण काय करू, ही आकृती काय दिसेल? हे बाण इकडं आहे, ते बाण असेल इकडल्या बाजूला, हे बाण इकडं आणि हे गोल कुठं असेल? इकडं असेल. मग बाण इकडं, गोल इकडं, इथं एक आहे, इथं एक आहे, इथं एक आहे. पर्याय एक मध्ये नाही राहिला. आता एक गेला, तिन्हीपैकी आपल्याला शोधायचं आहे, बरोबर आहे. हे जे खालचं बाण इथं आहे ते खालचं बाण कुणीकडे दिसेल? इकडल्या बाजूला दिसेल. म्हणजे ही आकृती का आहे पहा, हे का हे खालचं बाण इथं, मग आता इथं इथं आहे, इथं दोन मध्ये आहे का? नाही, तीन चार मध्ये आहे का? आता दोन आणि चार मध्ये आपल्याला शोधायचं आहे. हे खालचं बाण इथं, त्याच्यामुळे एक आकृती कटली. मग आता त्याच्यानंतर आपल्याला हा बाण इकडल्या बाजूला इथं गोल आहे, इथं बी आहे, इथं बी आहे, आलं. त्याच्यानंतर ही आकृती जी इकडं गोल आहे, हे गोल कुठं असेल हो? इथं असेल. हे गोल कुठं असेल? इथं असेल. समजा ही रेष इथपर्यंतच आहे, हे पुढं आलेली आहे. मग अशी आकृती गोल इथं असलेली चार मध्ये हे गोल इकडं आहे नाही, म्हणजे कुठं आहे? पर्याय क्रमांक दोन मध्ये आहे. कुठं आहे अशी आकृती? पर्याय क्रमांक दोन. आलं. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घे, पाहून घेत चला. त्यानंतर प्रश्न क्रमांक तेराकडे जायचंय आपल्याला. इथं तेरामध्ये काय केलंय, चौकोनामध्ये सातशे पंचवीस लिहिले. हे पाच जे इकडं आहे दादा, ते पाच कुणीकडे होते? इकडला पाच इकडं होते. आता हे पाच कसा येतंय? हे असा येतंय.
आता पाच इथं कुठं आहे? इथं आहे, इथं आहे, इथं आहे. या पर्याय चार मध्ये नाही. आता राहिले तीन पर्याय, एक गेला तीन, आपलं सोपं झालं, तीन मधून शोधायचे. त्याच्यानंतर आपल्याला दोन पाहायचे. हे दोनचं जे तोंड इकडं आहे ते दोनचं तोंड कसं असेल हो? असं असेल. हे दोन असं असेल. हा, मग आता असं दोन कुठं आहे? एक मध्ये आहे. हे दोन सुईशा आहे, दोन मध्ये ते येणार नाही. आणि इथं तीन मध्ये एक आहे. सात उलट होईल, इथं सात तीन मध्ये सुलट आहे. म्हणजे उत्तर काय राहिलं? दोन गेला, तीन गेला, चार गेला, तर उत्तर काय राहिलं? पर्याय क्रमांक एक उत्तर राहिलं. पर्याय क्रमांक एक. आरशामध्ये सुल उलट दिसते आकृती, इथं सुलटच आहे, बरोबर आहे. उजवीकडली बाजू डावीकडे आणि डावीकडली बाजू उजवीकडे दिसते. प्रश्न क्रमांक चौदा का आहे? B A R C, B A R C. आता सी जे इकडं आहे ते सी काय होईल? इकडल्या बाजूला दिसेल. म्हणजे ही आकृती कशी दिसेल पहा. आता आपण ही आकृती कशी दिसेल? सी जे इकडल्या बाजूला आहे ते सी कुठं दिसेल? हे का इकडं दिसेल. मग आता इकडं सी असलेलं कुठं आहे? पर्याय एक मध्ये आहे का? नाही. दोन मध्ये आहे, तीन मध्ये आहे, चार मध्ये आहे. आलं? हे बी इथं जसं आहे तसंच चार मध्ये बी आहे, हे येणार नाही. राहिला प्रश्न दोन आणि तीनचा. आर जसा आहे तसंच आर इथं आहे म्हणून हे येणार नाही. मग बाकीचं बघायची गरजच नाही. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. चला, नवोदय विद्यालयात मार्क सांगत नाहीत. प्रश्न क्रमांक चौदाचं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन. आलं? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचंय आपल्याला. पुढचा प्रश्न, पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे. का आहे पहा. या ठिकाणी ही जी आकृती आहे प्रश्न आकृती, तर त्याच्या उत्तर आकृत्या चार आहेत. ही जशी आकृती वर गोल आहे तशीच आरशात दिसते, फक्त उजवीकडली बाजू डावीकडे आणि डावीकडली उजवीकडे. हे जे इकडं पायाचा भाग जे वर केलेला आहे ते इकडं दिसतंय. तर या ठिकाणी हे वर वर्तुळ आहे, त्याच्यानंतर त्रिकोण आहे. इथं हे खाली उलट दाखवले, हे येईल का? येणार नाही. राहिला आता प्रश्न एक, दोन आणि चारचा. तर मग या ठिकाणी आपल्याला आता ही आकृती पहा, मी इथं काढतो. ही आहे तशी आकृती कशी आहे पहा आता असलेली.
ही अशी आहे. आता ह्याच्या आरशामध्ये कशी दिसेल? हे असंच असेल, त्याच्या खाली हे त्रिकोण आणि हे भाग, हे जे पाय इकडं आहे ना, हे पाय काय होईल? हे पाय हे पाय बघा असा इकडं होईल. मग आता इकडं पाय आहे का एक मध्ये? नाही. दोन मध्ये नाही. कुठं आहे? चार मध्ये आहे. म्हणजे उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार. आलं. अत्तार, पाटील, बिन्नी, शेळके, गांगुर्डे, लेंगुरे, तौर, श्रीरंग, महाजन, शेळके, बारकले. आलं. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. चला या ठिकाणी थांबूया. परत आपल्याला उद्याच्या तासिकेमध्ये भेटायचं आहे. Like, share and subscribe. Jai Hind, Vande Mataram. Bye, see you next period. Have a nice day.